हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. सगळी मदत आपण करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, नाही बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको.
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे.
भागामध्ये ओला दुष्काळ, तुम्ही म्हणाल अजित पवार ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर असं काय होणार आहे? एक शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत होते.
तुम्ही घालू नका. आम्ही सगळे जर त्याला त्याला द्या रे मुख्यमंत्री, आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय.
अतिवृष्टीमुळं मराठवाड्यातल्या बऱ्याच भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकरी या सगळ्या नुकसानीमुळं हवालदिल आहे. पण या वेदना, हे दुःख शेतकऱ्यांचं सत्ताधाऱ्यांच्या मात्रपर्यंत काही पोहोचायला तयार नाही. सत्तेतल्या तीन पक्षांच्या तीन तऱ्हा गेल्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळत आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री जी मदत पाठवतायत त्याच्यावरती आपले फोटो छापण्यामध्ये, आपली जाहिरात करण्यामध्ये दंग आहेत. दुसरीकडे कर्जमाफीचा विषय निघाल्यानंतर अजित पवार शेतकऱ्यांवरती भडकतायत, मी काय गोट्या खेळतोय का आणि सहा वाजता उठून कसं मी कामाला लागतो असं म्हणत पैशांचं सोंग आणता येत नाही याची जाणीव करून देत आहेत. आणि मुख्यमंत्री जेव्हा शेतकरी प्रश्न विचारतोय की आम्हाला मदत करा, तेव्हा त्याला म्हणतायत राजकारण करू नका. म्हणजे बघा, ज्यावेळी प्रश्न यांच्या कंत्राटांचा असतो, पक्ष फोडण्यासाठी आमदार पळवण्याचा असतो, जेव्हा एखाद्या बड्या उद्योगपतीला मोठमोठे प्रकल्प वाटायचे असतात त्याचा असतो, तेव्हा मात्र ही सगळी पैशाची सोंग जी आहेत ती यांना बरोबर वठवता येतात. तिथं कुठलीही गोष्ट आड येत नाही. निवडणुकीसाठी लाडक्या बहिणीची योजना आखायची आहे, पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करायचे, हे एका पायावर तयार असतात. अगदी काल परवाचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दादरमधले पराभूत उमेदवार आहेत बरं का, हे शिवसेना शिंदे गटाचे पराभूत उमेदवार सदा सरवणकर जाहीरपणे सांगतायत की मी पराभूत झालेलो असलो तरी निधीमध्ये मात्र मी कमी पडत नाही, वीस कोटी रुपयांचा निधी मला दिला जातोय. आणि जेव्हा एका पराभूत आमदाराला इतका निधी कसा मिळतोय याच्याबद्दलचे प्रश्न उपस्थित झाले, त्याच्यानंतर ते सारवासारव करतात आणि म्हणतात की ज्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे सत्तेत असतात तेव्हा ते कुठलीही गोष्ट कमी पडू देत नाहीत, निधीची कमतरता नसते, हे मला सांगायचं.
आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब असलेल्या आमदाराला दोन कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा वीस कोटी मिळत आहेत. आणि आजही तुम्हाला उद्घाटन करताना मी दिसतोय.
म्हणजे आपल्या आमदारांना पक्ष फोडण्यासाठी जे जोपासावं लागतं त्याच्यासाठी त्यांच्यावरती निधीची खैरात करण्यामध्ये राज्याच्या तिजोरीला कुठेही धोका नसतो. पण ज्यावेळी तुम्ही मदत मागता, शेतकरी जेव्हा इतका नुकसानग्रस्त झालेला आहे, हवालदिल झालेला आहे, तेव्हा मात्र यांची कारणं ऐका. आणि एक एक करून उदाहरणं तुम्हाला सांगतो मी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठवाड्याच्या दौऱ्यावरती होते. खरं तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की बावीसशे पन्नास कोटी रुपयांची त्यांनी जी मदत जाहीर केलेली आहे ती आधीची मदत आत्ता शेतकऱ्यांना नवी मदत म्हणून भासवण्याचा प्रयत्न चालू होता. नव्या नुकसानीमुळे झालेल्या सगळ्या पंचनाम्यातला कुठलाही एक रुपयांचा लाभ आत्तापर्यंत जाहीर झालेला नाहीये. हे सगळे जुने आकडे आहेत. आणि त्यातही जेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधामध्ये होते, विरोधी पक्षनेते होते महाविकास आघाडीचं सरकार असताना, त्यावेळी हेक्टरी पंचवीस हजार रुपये द्या यासाठी जोरजोरानं मागणी करत होते. आणि आता मदत किती जाहीर केली आहे? आठ हजार पाचशे साधारणपणे जर सरासरी काढली तर, आणि ती देखील आधीची. त्यामुळं ज्यावेळी ते मराठवाड्यात होते त्यावेळी एकदा प्रसंग काय घडला ते ऐका. एक शेतकरी त्यांना सांगतोय मदतीबद्दल आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री म्हणतायत राजकारण करू नका. ऐका
सगळी मदत आपण करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, नाही बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, इथे राजकारण नाही करायचं. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांनाही मदत करणार आहोत.
आता हा शेतकरी खरोखर राजकारणी होता का? म्हणजे आपलं इतकं नुकसान झालेलं आहे मराठवाड्यामध्ये, कधी नव्हे इतका तो अचानक पाऊस सप्टेंबरच्या शेवटामध्ये पडलेला आहे आणि त्याच्यामुळं झालेलं नुकसान शेवटी कुणाकडे मागायचं? मुख्यमंत्री आलेत म्हणून त्यांना मागितलं, पण त्याला लगेच राजकारण करतोय तो हे सुनावलं गेलं. खरं तर मुख्यमंत्र्यांनी आपल्याच सत्ताधारी पक्षातले जे लोक राजकारण करतायत, मदतीऐवजी आपले फोटो छापतायत पॅकेट्सवरती, त्यांना सांगायला पाहिजे होतं, पण ते त्यांना सांगण्याच्या ऐवजी त्यांनी ते शेतकऱ्याला ऐकवलं. प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदेंचे फोटो असलेले मदतीचे पॅकेट स्वीकारायला धाराशिवमधल्या शेतकऱ्यांनी नकार दिला. इथपर्यंत या लोकांची संकटाच्या काळामध्ये सुद्धा आपल्या जाहिरातीची हौस जी आहे ती चालू आहे. आता ज्या शेतकऱ्याला राजकारण करू नका असं मुख्यमंत्री म्हणत होते, तो शेतकरी काय म्हणतोय ते ऐका.
सर सर सर
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते औसा तालुक्यातल्या, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं आहे?
मी सर मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात. आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोचं झालंय. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकड.
दुसरे आपले नेते आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवारांना जेव्हा शेतकरी कर्जमाफीवरती कुणीतरी म्हणालं की दादा कर्जमाफी करा म्हणून, खरं तर ही मागणी काही नवीन नाहीये. म्हणजे स्वतः या सरकारनं निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेलं आहे की आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार. म्हणजे एक प्रकारे तुम्हीच दिलेल्या शब्दाची आठवण एक वर्षानंतर करून दिली जाते. बरं, ती पण काही अशा सामान्य वेळेत करून दिली जात नाहीये. ज्यावेळी मराठवाडा इतका हवालदिल आहे अतिवृष्टीमुळं त्यावेळी केली जाते, पण तेव्हा देखील यांचा आविर्भाव बघा. तेव्हा ते म्हणतायत की आम्ही काही गोट्या खेळतो का, पैशाचं सोंग आणता येत नाही वगैरे वगैरे. ऐका काय म्हणतायत.
जाऊ तुम्ही घालू नका. आम्ही सगळेजण याला ते याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्यांना एवढं ना सकाळी सहाला सुरू केलं बा आम्ही करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. काय बरं ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वाढलाय माझा कार्यकर्ता, यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आले, लोक अक्षरशः घाबरून गेली. तिथलं मी सूत्र फिरवलं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही.
पैशाचं सोंग आणता येत नाही हे अजित पवार सांगतायत, जे इतक्या म्हणजे जवळपास दहा अकरा वेळा त्यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यांना व्यवस्थित माहिती आहे की अर्थव्यवस्था जी आहे ती आपली कशी चालते आणि बाकी सगळीकडे खर्च करायला त्यांच्याकडे पैसा आहे. म्हणजे जो शक्तिपीठ महामार्ग ज्याची गरज नाही आहे असं स्वतः शेतकरी म्हणतायत, तिथं सुद्धा त्याच्यासाठी तरतूद करायला हे पुढे आहेत. तिथं यांना ठणकावून सांगता येत नाही की पैशाचं सोंग आणता येत नाही, आत्ता ही प्रायोरिटी नाहीये म्हणून. पण इथं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आला की बघा त्यांची भाषा. खरं तर मदत कशीही कुठेही करता येते हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनीच एकदा सांगितलेलं आहे, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यावेळी दुष्काळाची ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होती. काय म्हणाले होते फडणवीस, ऐका.
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असेल तर महाराष्ट्र एक समृद्ध राज्य आहे. महाराष्ट्राला कर्ज देखील काढता येतं. भरपूर साठ हजार कोटी रुपयाची लिमिट महाराष्ट्राची कर्जाची आज बाकी आहे. कर्ज देखील काढता येतं. कुठल्याही पद्धतीनं हा पैसा जमा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत करता येते. फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे.
आणि दादांची सुद्धा काही जुनी विधानं आहेत. ज्यावेळी ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले त्यावेळी अजित पवार सरकारला मागणी करत होते की ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून, आणि सरकार काय करतंय आता मात्र ओला दुष्काळ जाहीर कसा करता येत नाही, म्हणजे टंचाई म्हणजेच ओला दुष्काळ, ओला दुष्काळ हा फक्त बोलीभाषेतला शब्द आहे, अशी सगळी कारणं मुख्यमंत्री आणि सरकार देतंय. पण याचबद्दल अजित पवार जेव्हा विरोधी पक्षनेते होते ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये, आणि लक्षात घ्या की त्यावेळी इतका मोठा पाऊस सुद्धा पडलेला नव्हता, म्हणजे आत्ता जो पाऊस पडलाय त्यानं जी वाताहत केलेली आहे ती त्याच्या कितीतरी पट जास्त आहे, पण तरी सुद्धा त्यावेळी ओला दुष्काळाची मागणी अजित पवार करत होते. ऐका.
भागामध्ये ओला दुष्काळ, तुम्ही म्हणाल अजित पवार ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर असं काय होणार आहे? एक शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत होती, तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, त्याच्यातनं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क, ज्या भागामध्ये अतिवृष्टी होऊन जमिनी खरडून गेल्यात, पिकं वाहून गेलीत, पिकं कुजून गेलीत, पिकं सडून गेलीत, अशा ठिकाणी तुम्ही तिथं शैक्षणिक शुल्क माफ करा. बरेच दिवस सातत्याने त्या भागात पाऊस पडतोय, म्हणून तिथल्या शेतमजुरांना एक रकमी काहीतरी रक्कम द्या.
त्यामुळं बावीसशे पन्नास कोटी रुपये इतकी साधी मदत सदा सरवणकर सारख्या पराभूत आमदाराला न मागता आणि तो आमदार नसताना सुद्धा वीस वीस कोटी रुपयांचा निधी मिळतोय आणि तो जाहीरपणे हे सांगतोय की मला निधीची कमतरता पडत नाही शिंदे आणि फडणवीस सत्तेत असल्यानंतर. पण हे शेतकरी मात्र या राज्यातला सांगू शकत नाही. शेतकऱ्याची वेळ आली की मग मात्र सगळ्यांना पैशाची सोंग आठवतात, मग सरकारी भाषा आठवते, ओला दुष्काळ असतो की टंचाई, सगळं आठवतं. आणि ज्यावेळी बडे बडे प्रकल्प मंजूर होतात, आवश्यकता नसताना काही कंत्राटं काढली जातात, निधीची खैरात होते, तेव्हा मात्र त्याच्याबद्दल कुणी बोलत नाही. मराठवाड्यातली ही परिस्थिती अतिशय भीषण आहे. म्हणूनच तुम्हाला पण शक्य होईल तितकी मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीला करा. एरवी आपण आपल्या चॅनलवरती स्वतंत्र पत्रकारितेला मदतीसाठी आव्हान करत असतो, पण आज आपल्याला ही गरज जी आहे ती आमच्यापेक्षा मराठवाड्यातल्या त्या शेतकरी बांधवांना जास्त आहे आणि त्यामुळं ज्यांना जमेल त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये ही मदत करा. आम्ही पण आमच्या परीनं काही मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीला करतोय, कारण ही वेळ मराठवाड्याला सावरण्याची आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि या तीन सत्तेतल्या पक्षाच्या नेत्यांची विधानं तुम्हाला पटतायत का, त्याच्याबद्दल तुमचं मत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.